मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, आपल्या भारताचा इतिहास जर म्हटला तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशिवाय हा इतिहास अपूर्णच राहतो. त्यामुळे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांची संपूर्ण वंशावळ ही कशा प्रकारची होती आणि आज रोजी त्यांचे वंशावळीपैकी कोणते व्यक्ती हे आहेत आणि ते काय करत आहेत, ते कुठे आहेत हे आपल्याला माहिती असणं हे आपलं कर्तव्य आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांची संपूर्ण वंशावळ. मित्रांनो, भोसले घराणं सुमारे 17व्या शतकास उदयास आलेलं आणि सत्ताधीश झालेलं मराठा घराणं. भोसले घराण्याविषयी त्यांच्या मूळ स्थानाविषयी फार माहिती आपल्याला आढळून येत नाही. ज्यावेळी शिवाजी महाराजांचा 1674ला राज्याभिषेक पार पडला होता त्यावेळी भोसले घराण्याचा उदयपूरच्या शिसोदे राजपूत घराण्याशी संबंध हा दिसून येतो. तीच क्रमवारी Marathi बखरीत पुढे सुरू ठेवलेली पाहायला मिळते. बखरीत आलेल्या उल्लेखाच्या नुसार ज्यावेळी उत्तर हिंदुस्थानात मुस्लिमांचे वर्चस्व हे वाढीस लागलेले होते त्या सुमारास भोसले दक्षिणेत स्थानांतरित झाल्याचे बोलले जाते. मित्रांनो, आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण पाहणार आहोत अत्यंत महत्त्वाची माहिती, छत्रपती शिवाजी महाराजांची वंशावळ. तर मित्रांनो, सुरुवात होते बाबाजी भोसले यांच्यापासून. भोसले घराण्याचा उल्लेख ज्यावेळी होतो त्यावेळी प्रथमतः थोडीफार माहिती आढळते ती बाबाजी भोसले यांच्यापासून. पुढे ही भोसले घराण्याची वंशावळ ठळक पद्धतीने माहिती होते, पण त्यापूर्वीची नाही. बाबाजी भोसले यांना दोन मुलं मालोजी आणि विठोजी हे होते. मालोजी भोसले यांची दोन मुलं मालोजी आणि विठोजी भोसले हे निजामशाहीच्या आश्रयाने वेरूळ आणि घृष्णेश्वर भागात उदयास आले. मालोजी भोसले यांच्याकडे पुणे आणि सुपे भागाची जहागिरी होती. शहाजी व शरीफजी अशी मालोजींची दोन मुलं होती. शरीफजी भोसले. मालोजींचा मुलगा शरीफजी भोसले यांच्या पत्नीचे नाव दुर्गाबाई. शरीफजी अहमदनगरला जी प्रसिद्ध भातवडीची लढाई झाली त्यात युद्धादरम्यान मारल्या गेले. शहाजी राजे भोसले. शहाजी महाराजांचा एकूण कार्यकाळ पाहिला तर सन 1594 ते 1664 असा हा कालखंड सांगता येईल. जन्म 18 मार्च 1594 आणि मृत्यू 23 जानेवारी 1664. शहाजी महाराज हे प्रथमतः निजामशाहीत आणि त्यानंतर पुढे आदिलशाहीत सरदार म्हणून नावारूपाला आले. शहाजी महाराजांच्या तीन पत्नी होत्या, जिजाबाई, तुकाबाई आणि नरसाबाई. जिजाबाईंना दोन पुत्र होते, ज्येष्ठ पुत्र संभाजी आणि द्वितीय पुत्र शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी तुकाबाई. तुकाबाई आणि शहाजी राजांचा पुत्र होता व्यंकोजी उर्फ एकोजी राजे. शहाजी राजांच्या तिसऱ्या पत्नी नरसाबाई या होत्या आणि त्यांचा पुत्र होता संताजी. शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचे संस्थापक. महाराजांनी विजापूरच्या आदिलशाही विरुद्ध त्याचप्रमाणे मोगल आणि युरोपियन संघर्ष करत रायगडाला मराठा राजधानी स्थापित करून आणि स्वतंत्र मराठा राज्य स्थापित केले. मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि पहिले छत्रपती होण्याचा बहुमान मिळवणारे शिवाजी महाराज. 1674ला महाराजांचा राज्याभिषेक झाला. जन्म 19 फेब्रुवारी 1627, मृत्यू 3 एप्रिल 1680. शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई ह्या होत्या. संभाजी संभाजी शहाजी भोसले. शहाजी राजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू होते. 1623 सालचा त्यांचा जन्म. जिजाबाईंनी आपले चुलत दीर संभाजीराजे यांच्या नावावरून आपल्या ज्येष्ठ पुत्राचे नाव संभाजी असे ठेवले. अफजल खानाने दगाफटका केल्यामुळे संभाजी 1655 साली कर्नाटकातील कनकगिरीच्या लढाईत मारल्या गेले. एकोजी. शहाजीराजे आणि तुकाबाईचा मुलगा म्हणजे व्यंकोजी उर्फ एकोजी राजे. मराठा साम्राज्याची स्थापना तामिळनाडूमधील तंजावर येथे करणारे व्यंकोजी राजे या गोष्टीसाठी इतिहासात ओळखले जातात. मराठ्यांचे कर्नाटकात बंगलोर हे प्रमुख ठिकाण होते, परंतु पुढे शहाजीराजांचे निधन झाल्यानंतर व्यंकोजी राजेंनी साम्राज्याचे स्थानांतर केले आणि तामिळनाडूमधील तंजावर येथे साम्राज्य स्थापित केल्यामुळे मराठ्यांचे फार मोठे नुकसान झाल्याचे म्हटले जाते. संभाजी महाराज संभाजी शिवाजी भोसले. छत्रपती शिवरायांचे ज्येष्ठ पुत्र म्हणजेच संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला. तो 14 मे 1657ला झाला. संभाजीराजे अवघ्या 2 वर्षाचे असतानाच त्यांच्या मातोश्री सईबाईचे निधन झाले. छत्रपती संभाजी राजांच्या पत्नीचे नाव येसुबाई असे होते आणि त्या दोघांच्या पुत्राचे नाव शाहू असे ठेवण्यात आले होते. संभाजी राजांचा छावा आणि शंभूराजे म्हणून देखील ओळखले जायचं. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आणि 1689 साली शंभू महाराजांसमवेत जो विश्वासघात झाला त्यामुळे ते मोगलांच्या हाती लागले आणि 11 मार्च 1689ला त्यांची हत्या केल्या गेली. राजाराम महाराज सन 1670 ते सन 1700 हा यांचा कालावधी होता.
छत्रपती राजाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र. त्यांच्या मातोश्री म्हणजे सोयराबाई. राजाराम महाराजांच्या पत्नी म्हणजे ताराबाई, जानकीबाई आणि राजसबाई. ताराबाईंचे पुत्र शिवाजी द्वितीय. औरंगजेबाशी लढा देत असताना शिवाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर राजाराम महाराजांकडे छत्रपती पदाची सूत्रे हाती आली. अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीत राजाराम महाराजांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या अत्यंत विश्वासू सेनापतींच्या मदतीने राज्यकारभार सांभाळायला सुरुवात केली होती. राज्यकारभार हातात आल्यापासून मुघल राजाराम महाराजांच्या मागावर होतेच, परंतु राजाराम महाराजांनी मोगलांना गुंगारा देत आपल्या कुटुंबासमवेत विश्वासू सैनिकांच्या बळावर पन्हाळा मार्गे जिंजी गाठली. राजाराम महाराजांचे निधन 1700 साली सिंहगडावर झाले होते. छत्रपती शिवाजी द्वितीय. राजाराम महाराज आणि राणी ताराबाई यांचा पुत्र म्हणजे शिवाजी दुसरे. राजाराम महाराजांच्या मृत्यूपश्चात ताराबाईंनी त्यांच्या या पुत्राला राज्याभिषेक केला आणि राज्याभिषेकाची नंतर राज्यकारभाराची संपूर्ण सूत्रे सांभाळली. राजाराम महाराज आणि ताराबाई यांचे पुत्र शिवाजी दुसरे यांना ताराबाईंनी छत्रपती घोषित केले आणि त्यांना कोल्हापूरची गादी स्थापित करून त्यावर विराजमान केले. औरंगजेबाला कडवी झुंज देत त्यांच्या मृत्यूपर्यंत ताराबाईंनी मराठ्यांचा ध्वज फडकता ठेवला. भाऊबंदकीच्या वादात ताराबाईंच्या आयुष्याचा बराच काळ हा कैदेतच गेला. छत्रपती शाहू महाराज, संभाजी महाराज आणि येसुबाई यांचा पुत्र शाहू महाराज हे सातारा गादीचे संस्थापक म्हणून परिचित आहेत. शाहू महाराजांचा जन्म 18 मे 1682ला सातारा इथे आणि मृत्यू 15 डिसेंबर 1749चा. छत्रपती शाहू महाराज आई येसुबाई समवेत लहानपणापासूनच औरंगजेबाच्या कैदेत होते. राजाराम महाराजांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पत्नी ताराबाई यांनी राज्यकारभार हाती घेतला. औरंगजेबाने ताराबाईंना शह देण्यासाठी शाहू महाराजांची सुटका केली. ताराबाई आणि शाहू महाराज यांच्यामध्ये युद्ध झाले आणि त्यानंतर तह झाला. तहात शाहू महाराजांच्या वाट्याला सातारा इथं राज्य स्थापन करण्याचे ठरले. शाहू महाराजांनी इसवी सन 1707 ते आपल्या मृत्यूपर्यंत म्हणजेच 15 डिसेंबर 1749पर्यंत राज्यकारभार चांगल्या प्रकारे चालविला. आज देखील साताऱ्याची गादी ही थोरली गादी म्हणून ओळखली जाते. राजाराम महाराजांच्या दुसऱ्या पत्नी म्हणजेच राजसबाई यांनी संभाजी या आपल्या मुलाला कोल्हापूरच्या गादीवर बसवले. शाहू महाराज 1749 साली निपुत्रिक वारले. त्यांच्या माघारी ताराबाईंचा नातू दत्तक पुत्र रामराजा गादीवर आले. परंतु पुढे नानासाहेब पेशवे यांच्या मनात सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्या दत्तक मार्गाने एकत्र करण्याचा मानस होता, पण याला खुद्द शाहू महाराजांचाच विरोध त्यावेळी होता. संभाजी यांचे नाव ज्यावेळी पुढे आले त्यावेळी ताराबाईंनी राजारामा या आपल्या नातवाला शाहू महाराजांच्या पत्नीच्या मांडीवर दत्तक म्हणून दिलं. त्यामुळे नानासाहेब पेशवे यांचे मनसुबे पूर्णपणे बारगळले आणि शाहू महाराजांच्या पश्चात राज्य जरी छत्रपतींचे होते तरीही सत्ता पेशव्यांच्या हाती आली होती. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले. साताऱ्याचे उदयनराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज मानण्यात येतात. काँग्रेस पक्षाचे ते खासदार असून 2019ला लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ते तिसऱ्यांदा निवडणुकीत विजयी झाले होते, परंतु राजीनामा देत त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला होता. युवराज संभाजीराजे छत्रपती सध्या कोल्हापूर संस्थानची धुरा शाहू महाराज दुसरे यांच्या हाती आहे. युवराज संभाजीराजे यांचे ते चिरंजीव आहेत. 11 फेब्रुवारी 1971चा त्यांचा जन्म. कोल्हापूर आणि राजकोट इथं त्यांनी शिक्षण पूर्ण केलं असून 2009ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांनी लोकसभेची निवडणूक लढली होती, पण त्यात त्यांना पराभव झाला. पुढे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं 2016 साली राष्ट्रपती नियुक्त म्हणून संभाजीराजे राज्यसभेवर गेले. राज्यसभेवर जाणार ते पहिले कोल्हापूरचे खासदार होते. संयमी आणि अभ्यासवृत्ती हे त्यांचे स्वभाव विशेष आहेत. युवराज संभाजीराजे छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनाचं दरवर्षी रायगडावर आयोजन करत असतात. रायगडाशी त्यांची स्वतःला जोडून घेत गडाच्या संबंधित अनेक उपक्रमात ते हिरिरीने सहभाग घेतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठ्यांचे स्वराज्य हे दोन गाद्यांमध्ये विभागल्या गेलेले आढळते. एक साताऱ्याची गादी आणि दुसरी गादी कोल्हापूरची. तसं पाहता आज कोणीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्ताचे वंशज नाहीत, कारण सातारा आणि कोल्हापूर अशा दोन्ही गाद्यांमध्ये बरीच दत्तक विधाने झालेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशावळीबद्दल आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्याला जर काही त्रुट्या आढळत असतील व्हिडिओमध्ये किंवा माहितीमध्ये तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्याबद्दलच्या दुरुस्त्यासुद्धा आम्ही करू. आम्ही मिळवलेल्या माहितीच्या आधारे हा जास्तीत जास्त व्हिडिओ कसा चांगला होईल आणि भरपूर माहिती आपल्याला कशी मिळेल असा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.